जय शिवराय मित्रांनो, उद्या पहाटपासूनच खानदेशमध्ये वातावरणामध्ये बदल होतोय. धुळे, नंदुरबार, शहादा तसेच जळगावच्या सर्व तालुक्यांमध्ये, नाशिक क्षेत्राबरोबर छत्रपती संभाजीनगर, दक्षिण महाराष्ट्र आणि सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर पश्चिम महाराष्ट्र, उन्हाच्या झळा ज्या आहेत त्या चांगल्या पद्धतीनं कमी होणार आहे. उष्णता मात्र कायम राहील. आभाळाची संख्या ही दर दररोजपेक्षा ही अधिक राहणार आहे. त्यामुळे जी काही सावली आभाळांची या पिकांना मिळणार आहे ती तेरा ऑगस्ट सकाळपासून ते जवळपास संध्याकाळपर्यंत टिकून असणार आहे. यामध्ये सूर्यदर्शन झालं तर काही गावांना, काही तालुक्यांना हे दोन तासासाठी किंवा अडीच तासासाठी पाहायला मिळेल. त्यामध्येही ब्लरपणा आहे, त्यामुळे पीक सुकण्याची जी काही व्यवस्था आहे ती उद्यापासून कमी व्हायला सुरुवात होईल. आणि खानदेशच्या सर्व भागांमध्ये चौदा तारखेला काही मोजक्या भागांमध्ये पाऊस हा शिडकाव करणार आहे. तेरा तारखेलाही असे प्रकार क्वचित पाहायला मिळतील. या खानदेशच्या भागांचं जवळपास आता उद्याचा दिवस आडवा आहे. उद्याच्या दिवसानंतर जी काही परिस्थिती सुधारणार आहे ती परिस्थिती चौदा तारखेला संध्याकाळी किंवा मध्यरात्रीपासून सुधारित होणार आहे. पंधरा तारखेपासून या भागामध्ये सकाळच्या पारी किंवा दुपारच्या पारी किंवा कोणत्याही वेळेला पाऊस हा आगमन करणार आहे. पाऊस हा चौदा तारखेला ज्यावेळेस आगमन करेल किंवा पंधरा तारखेला आगमन करेल या कालखंडामध्ये ह्या पावसाच्या सरी ह्या सर्वदूर सारख्या बरसायला सुरुवात करतील, पण काही ठिकाणी तो कमी तर अत्यंत कमी अशा आहे. आणि ह्या चार पाच दिवसामध्ये खानदेशच्या पिकांचा पाण्याचा प्रश्न जो काय आहे तो मिटेल. आता वळूयात पश्चिम महाराष्ट्राकडे. पश्चिम महाराष्ट्राला खानदेशपेक्षाही जास्त पाऊस पडणार आहे, त्यामुळे यांना फक्त उद्याची चोवीस तासाची वेळ आडवी येते. तसंही त्यामध्ये फारसं तारतम्य नाहीये, म्हणजे जो काही भाग सोडण्याचा भाग घेण्याचा जो काही कंडिशन आहे ही फारशी उद्यापासून सुरुवात होते आहे. पण उद्याचा दिवस हा तेरा ऑगस्ट वातावरण सक्रिय करण्यासाठी किंवा दिलासा देणारे वातावरण आहे. यामध्ये फारसा मोठा पाऊस खानदेशमध्ये आहे आणि पश्चिम महाराष्ट्रात नाहीये. हा क्लाउड चेंजिंगचा आणि वातावरण निर्माण करणारा दिवस असणार आहे. पण तुम्हाला उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत सूर्यदर्शन जे आहे किंवा आग ओकणारी जी काही सूर्याची पद्धत आहे ती फारशी क्वचितच पाहायला मिळेल. एक झडीसारखी लेअर खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यातल्या आणि विदर्भाच्या अनेक भागांमध्ये पाहायला मिळणार आहे. उद्या नागपूर जिल्ह्याच्या उत्तरेकडील सावनेर, कटोर भागांमध्ये भाग बदलत पद्धतीनं चाळीस टक्के भागांमध्ये पावसाचं आगमन होईल. त्यामध्ये वीस ते पंचवीस टक्के भागांना चांगला तर काही ठिकाणी कमी पावसाचं आगमन पाहायला मिळेल. नांदेडच्या मोजक्या भागांमध्ये का होईना उद्या संध्याकाळपर्यंत पाऊस दाखल होतोय. आजही पूर्वेकडील भागांमध्ये मोजक्या ठिकाणी पाऊस पाहायला मिळतोय. पुढील माहिती पाहण्या अगोदर एक विनंती आहे, ज्यांना अजिबात पटत नाही, ज्यांना सांगितलेलं समजत नाही अशा शेतकऱ्यांनी बिलकुल आपल्या व्हिडिओमध्ये यायचं नाहीये. जे काही कंपनीचे एजंट्स असतील त्यांच्यावरती जे काही शेतकरी समृद्धी मिशन नावाचा प्लॅन आपण उभा करतोय अशा एजंटनी कितीही शिव्या दिल्या त्याचा फरक मला पडत नाहीये. याउलट मी तुम्हाला उग्रावटून किंवा रागीट भाषेमध्ये बोलल्याशिवाय राहणार नाहीये. त्यामुळे तुमच्यामुळे एखाद्या विनाकारण शेतकऱ्यांना माझ्या बोलण्याचा त्रास होणे हा स्पष्टपणा आहे. खानदेशमधनं दहा ते बारा कमेंट्स झाले आहेत की आमच्या भागातला अंदाज सांगणं बंद करा. मी आवर्जून बंद करणार आहे, पण तुमच्या भागामध्ये पाऊस हा मी दाखवल्याशिवाय शांत बसणार नाहीये.
त्यानंतर खानदेशबरोबर छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा दोन तीन कमेंट आल्या. या देखील भागातल्या कमेंटला उत्तर असं असेल, मला डायरेक्टली लोड कमी करून घ्यायचा आहे, मला मराठवाडा, विदर्भ आणि दक्षिण महाराष्ट्रातलाच अंदाज देण्यासाठी माझी प्रयोगशाळा सक्षम आहे. खानदेशचं चित्र तुम्हाला मी नेहमी सांगितलंय की आपल्या भागातली परिस्थिती जून, जुलै ही आणि ऑगस्ट अर्धापर्यंत ही कमी राहते. कृत्रिम पावसाच्या प्रयोगासाठी सरकारला भांडायच्या ऐवजी तुम्ही इतर तज्ज्ञांना भांडताय, हे फार स्पष्ट चुकीचं आहे. त्यानंतर परिस्थिती बघा, सांगली, सातारा, सोलापूर या भागातली, त्याचबरोबर पंढरपूर, मोहोळ जे काही भाग आहे, बीड जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना दिनांक चौदा तारखेला मध्यरात्रीपर्यंत पाऊस दाखल होतोय. भाग सोडण्याच्या बाबतीत हा पाऊस कमी असणार आहे, त्यामुळे भाग घेण्याच्या बाबतीत जास्त असल्यामुळे जे काही म्हणतायत गेवराई पट्ट्यामध्ये थेंब नाही वगैरे वगैरे भागांचे प्रश्न, हे पण चौदा तारखेच्या रात्रीच हे प्रश्न मिटून जातील. यामध्ये माजलगाव पट्टा, परळी वैजनाथ, परभणीच्या अनेक भागांना याच्यामध्ये दिलासा आहे. जालन्यासह हा पाऊस आगमन करतोय. उद्याच्या दिवस जालना जिल्ह्यातील दक्षिण घनसावंगी पट्टा, जो काही मानवत पट्टा पट्टा आहे, त्यानंतर हिंगोली वाशिमचा भाग आहे, लातूरमध्ये ज्या भागांना जास्त पाऊस झालाय, बीडमध्ये ज्या भागांना पाऊस जास्त झालाय, त्यानंतर दक्षिण महाराष्ट्रात ज्या भागांना पाऊस जास्त झालाय, अशा शेतकऱ्यांना विनंती आहे उद्याच्या दिवस फवारणीसाठी संधी आहे. पुन्हा दिनांक चौदा तारखेपासून फवारणीची संधी गायब होते. त्यानंतर जे काही उत्तर महाराष्ट्राचा जो काही भाग आहे, उत्तर महाराष्ट्राच्या भागामध्ये हे दक्षिणेकडचं जे काही लो प्रेशर आहे ते सरकारला आणखी एका दिवसाचा कालावधी घेईल. त्यामुळे त्यामुळेच जे काही जळगावचे सर्व तालुके आहेत, त्यानंतर धुळे नंदुरबारचा जो काही परिसर आहे, यांना फक्त उद्या उन्हाची जी काही आग आहे ती चांगल्या पद्धतीने कमी होते. दिवसभर सावलीचं वातावरण आल्यामुळे जे काही झळा आहे त्या कमी व्हायला सुरुवात होईल. आणि हा जो अंदाज आहे पूर्ण अभ्यासपूर्व सांगण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे नाटक्या लोकांनी इथे यायचं काही कारण नाहीये. त्याबरोबर वर्धा, चंद्रपूर, गोंदिया तुम्हाला डायरेक्टली चौदा तारीख रात्रीची वेळ सांगतोय, उद्याच्या दिवस कमेंट आणि डोकं लावण्याचा प्रयत्न करू नका. अंबड घनसावंगीच्या अनेक भागांमध्ये, अंबड, पैठण, वैजापूरच्या अनेक भागांमध्ये, छत्रपती संभाजीनगरच्या बदनापूरसह जे काही जालन्याचा बदनापूर भाग आहे, गंगापूर, वैजापूर भाग आहे, तुम्हाला सुद्धा दिनांक चौदा आणि पंधरा तारीख फुल्ली पावसाची ठरणार आहे. त्यानंतर नेवासा, पाथर्डी पट्टा, दक्षिणेकडील भाग सुद्धा मॉडेलनुसार पावसाची तीव्रता अधिक दाखवते, पण माझ्या वैयक्तिक दृष्टिकोनातून हा पाऊस सत्तर टक्के भागांना दिनांक चौदा तारखेलाच पूर्ण करेल आणि पंधरा तारखेपर्यंत हा पश्चिम महाराष्ट्राचा बराचसा भाग संपून जाईल. मी एक शब्द यामध्ये आणखी वापरतोय की मी अजूनही तुम्हाला सर्वदूर पाऊस सांगितलेला नाही. अजूनही तुम्हाला मी मागच्या रेकॉर्डिंग्स व्हिडिओ सांग पाहायला सांगतो आहे की राज्यामध्ये दहा तारखेच्या आतमध्ये काही मोजक्या भागांना चाळीस ते पन्नास टक्के भागांना हा पाऊस होईल, तोही शब्द आहे. आणि त्यानंतर दहा तारखेनंतर दोन तीन दिवसामध्ये जळगावमध्ये दाखल होईल, म्हणजे जळगावासारख्या खानदेसारख्या भागांना पंधरा तारखेपर्यंत थांबावं लागेल. हे जुलैपासून तर आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे, तो तपासून पहा. विनाकारण कोणीही कोणत्या युट्यूबरने रेकॉर्डिंग घेतल्या त्याच्यावरती थंबनेलवरती टाकलंय, त्यावरती मी माझ्या पद्धतीने बोलणार नाही, त्यामुळे तुमच्या कमेंटचा रिप्लाय इथून पुढे मिळणार नाही. त्यानंतर हिंगोली वाशिम सुद्धा चौदाच तारीख आहे. बुलढाणा जिल्हा सुद्धा चौदाच तारीख आहे. बुलढाण्याच्या चिखली खामगाव या भागांना सुद्धा चौदा तारखेला अनेक ठिकाणी पाऊस गर्जनेसह पडणार आहे. शेगाव पट्टा खामगावच्या भागांमध्ये देखील या पावसाची रेलचेल आपल्याला पाहायला मिळणार आहे. नांदेडचे सोडलेले भाग, पूर्णा पालम हे परिसर सुद्धा ह्या पावसाच्या चौदा तारखेच्या रात्री गुंडाळल्या जातील आणि पंधरा तारखेपासून मुसळधार सर, नेकनूर, चौसाळा, त्यानंतर गंबा गणेश परिसर, त्यानंतर दक्षिणेकडील भाग हे त्या रडारवरती येणार आहे. त्यामुळे त्या भागातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे, दक्षिणेकडील माजलसुंबा, केज, धारूर, निलंगा परिसर, चौसाळा परिसर, त्यानंतर धाराशिव पट्टा, दक्षिणेकडील भाग आणि या भागामध्ये सुद्धा उद्याच्या दिवस फवारणीची संधी आहे. पुन्हा तुमची संधी पाच दिवस गायब होणार आहे. अंबड तालुक्यामध्ये अनेक भागांमध्ये उद्याचा चोवीस तासाच्या आत वातावरण हे चांगलं सक्रिय होईल, पण उद्याचा पाऊस अंबडसाठी सांगत नाहीये, कारण की एक दिवस लेट सांगितलेलं बरं आहे. चौदा तारखेला रात्रीपर्यंत अंबड घनसावंगी पट्ट्यामध्ये धुवाधार पावसाची नोंद होणार आहे. आता वळतोय भोकरदन जाफराबादकडे. भोकरदन, जाफराबाद, सिल्लोड, कन्नड, त्याचबरोबर देऊळगाव राजा, देऊळगाव मही हा जो काही पट्टा आहे या पट्ट्यांना सर्वदूर पावसाची नोंद चौदा तारखेला सुद्धा होणार नाहीये. पण जो काही बंद पडलेली सिस्टम आहे, दक्षिण भाग घेणारा, मोजके भाग घेणारा सिस्टम आहे, या चौदा तारखेच्या रात्रीला ही व्याप्तीचा विषय चांगला वाढणार आहे. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, चौदा तारखेचा पाऊस तुमच्या रानात पडला, गावात पडला, आजूबाजूला पडला, त्यावरती धीर सोडू नका. पावसाचे दिवस उद्याचा दिवसच आडवा आहे. परवापासून अनेक भागांमध्ये गोष्टी आहेत त्या सक्रिय होणार आहे. चौदा तारखेपेक्षाही चांगली तारीख ही पंधरा तारीख मानली जाणार आहे, पण पंधरा तारीख ही भोकरदन बरोबरच उत्तर महाराष्ट्रामध्ये आपला प्रभाव टाकते आहे. आता वळूयात तुमच्या कमेंटकडे. कमेंट घ्यायच्या आहेत, पण एक विनंती आहे, खानदेश आणि जे काही दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र जे भाग आहे हे पाऊस दाखवल्याच्या नंतर आपल्या प्रयोगशाळेमधून हटवण्यात येणार आहे. मी याच्या अगोदर सुद्धा फेसबुकवरती विनंती केली आहे, पण शेतकऱ्यांच्या व्यथा अशा आहेत की यांना पाऊस दाखवल्याशिवाय आपण हा त्यांच्या भागाचा रडार काढून नाही घेणार. तर तुमच्या कमेंट बघूयात आता. नाशिक येवला जिल्ह्यामध्ये मित्रांनो तुमच्या परिसरातली कंडिशन वाऱ्याची आहे, वाऱ्याच्या जोरामुळे पाऊस टिकत नाहीये. जवळपास तुमच्या दक्षिणेकडील सिन्नर, इगतपुरी, निफाड पट्ट्यामध्ये या दोन दिवसामध्ये पावसाचं वातावरण बनणार आहे. उद्यापासून झकाळलेलं वातावरण, सकाळच्या पारी काही ठिकाणी बुरबुर सुद्धा पाहायला मिळू शकते आणि विशेषतः गुरुवारपासून म्हणजे चौदा तारखेपासून तुमच्या भागामध्ये थोड्याफार म्हणा पण बऱ्याच ठिकाणी शितोळे सातोळे पिकांचं करपणं थांबण्याची पद्धत नाशिकच्या सर्व तालुक्यांची असणार आहे. तुमच्या भागातली चिंता ही चांगली मिटण्याचा अंदाज आहे. वैजापूरसाठी जी काय आपण तारीख सांगतोय, वैजापूर गंगापूरसाठी ही चौदाच तारीख आहे, पण शुक्रवारपर्यंत या भागातला सगळा कोपरा घेईल. सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर उद्याचा दिवस हा आडवा जरी असला तरी खानदेशच्या अनेक भागांना हा पंधरा तारखेचा पाऊस नक्की चांगल्या पद्धतीने घेईल आणि सूर्यदर्शन तर मात्र पंधरा तारखेला तुमच्या भागामध्ये राहणार नाहीये.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये तुम्हाला आता सांगितले राम शिंदे सर की तुमच्यासाठी ही चौदा तारीख आहे, म्हणजे उद्याचा दिवस आडवा आहे, पण पाऊस चौदा तारखेला सगळे गावं घेणार नाहीये, हे तुमच्या लक्षात येऊ द्या, कारण की वातावरणाची जी क्रेज आहे ती दहा टक्के कमी आहे. पण हे जे काही बंद पडलेलं सिस्टम होतं की एक दोन भाग घ्यायचे, दोन कोपरे घ्यायचे, हे भाग घेण्याच्या बाबतीत जास्त आहे, पण पिकं सुकण्याचं प्रमाण उद्यापासून तुमच्याही भागामध्ये कमी होईल. उन्हाची गरमी जास्त असल्यामुळे थोडीफार सुकू लागतील, आधी सुकलेले आहेत, पण पंधरा पासून हे सुकण्याचं काम बंद होईल. यवतमाळ, पुसद, डिग्रज जे काही भाग आहेत मित्रा, पाऊस तुमच्याकडे भरपूर आहे. आजही संध्याकाळी थोडेफार थोडे पडू शकतात, तो सर्वदूर नाहीये. पण उद्याची जर कंडिशन तुमची बघायची झाली तर रात्रीपर्यंत कुठल्या भागामध्ये पाऊस येऊ शकतो, तर पूर्व भागामध्ये, दक्षिण भागामध्ये तुरळक ठिकाणी हा पाऊस आहे. रात्री बेरात्री कोणत्याही क्षणी उद्यापासून हा पाऊस येऊ शकतो आणि विशेषतः चौदा तारीख तुमच्यासाठी सुद्धा आहे, पण जास्त सर्वदूर व्याप्ती नाही, पंधरा तारखेला सर्वदूर व्याप्ती आहे. चौदा तारखेची मध्यरात्र तुम्हाला उजळावी लागणार आहे. करा कमेंट तुमच्या बीड तालुक्यामध्ये. दादा बीड तालुक्यामध्ये उत्तर भाग की दक्षिण भाग? दक्षिण भागाला परवाही पाऊस झालाय, कालही झालाय, आज नाही झाला, मात्र उद्या संध्याकाळपर्यंत पाऊस या भागामध्ये आगमन करतोय आणि चौदा तारखेला निश्चित तुमचे सगळे भाग तो कव्हर करेल. तर मला वाटतं मी इथेच थांबलेलं बरं, सगळी माहिती तुम्हाला दिली आहे. जाता जाता पुन्हा एकदा ऐका, खानदेशचं जे काही वातावरण आहे खराब उद्यापासून होणार आहे, म्हणजे चांगल्या पद्धतीचं ढगाळलेलं वातावरण होणार आहे. सावली धरून आभाळ राहील, त्यामुळे पिकांची ताडण कमी होईल. दोन दिवस सावली धरून वातावरण राहील आणि तिसऱ्या दिवशी पाऊस आगमन करणार आहे. आणि त्यानंतर पाऊस हा दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा उद्याच आगमन करतोय, पण उद्या जास्त जोर त्याचा नाहीये किंवा पाऊसच नाही म्हटलं तरी चालतंय. चौदा पासून ही पाऊस ही टर्निंग पॉईंट ठरणारी आहे. मराठवाड्यातल्या जे काही सोडलेल्या भागांना विनंती आहे, मला चौदा तारखेची संध्याकाळ तुमच्या भागामध्ये पाऊस निश्चित स्वरूपामध्ये होणार आहे. पंधरा तारखेला तुमच्या कमेंट मला पाहायला आवडतील. जालना जिल्ह्यातील सर्व तालुक्यांना देखील ह्या दोन तीन दिवसात पाऊस आहे. दक्षिण भागामध्ये उद्या तुरळक ठिकाणी तर चौदा तारखेला बऱ्याच ठिकाणी. एकंदरीत सगळी परिस्थिती समजली असेल तर ही माहिती अनेक शेतकऱ्यांना पाठवा. जय शिवराय, धन्यवाद.